अखिल भारतीय साहित्य संमेलनाच्या संयोजन समितीला खूप खूप धन्यवाद. तुम्ही आम्हाला निमंत्रित केलं, हा सन्मान दिला. इतक्या कवींच्या भेटीगाठी झाल्या आणि इतक्या वेळ कविता ऐकायला मिळाल्या इतक्या कवींच्या. आम्ही तुमच्या ऋणात आहोत. खूप खूप धन्यवाद. कवी संमेलनाचा समारोप आपण करतोय. समारोपाची एक कविता, मी प्रस्तावना करणार नाही आहे, एक ओळ आणि एक कविता. ओके. कुठल्याही कवितेच्या खाली मी तारीख टाकत नाही. कुठल्याही कवितेच्या खाली मी तारीख टाकत नाही. कुठल्याही तारखेला वाचली तरी ताजीच असते माझी कविता. कुठल्याही तारखेला वाचली तरी ताजीच असते माझी कविता. फुलांच्या कविता नावाच्या शीर्षकाच्या कविता आहे, त्याच्यातला एकच तुकडा घेणार आहे शेवटचा. मी फुलांना म्हणालो, मी फुलांना म्हणालो, प्रेतावर उधळल्यावर तुम्हाला कसं वाटतं रे? मी फुलांना म्हणालो, प्रेतावर उधळल्यावर तुम्हाला कसं वाटतं रे? फुलं म्हणाली, फुलं म्हणाली, प्रेत म्हणजे आमच्या दृष्टीनं एक गळून पडलेलं फुलच असतं. प्रेत म्हणजे आमच्या दृष्टीनं एक गळून पडलेलं फुलच असतं, मातीकडे परत निघालेलं, मातीकडे परत निघालेलं. धन्यवाद, धन्यवाद. कवी संमेलन संपलं, सगळ्या कवींनी रमेश पवार सरांना भेटायचंय, त्या तिकडे बसू आपण कोपऱ्यामध्ये. सगळ्यांचा सन्मान करू.